दीक्षा म्हणजे काय याची व्याख्या भगवान श्रीकृष्णांनी या ओवीमध्ये केलेली आहे. अध्याय नंबर तेरा, ओवी नंबर ब्याण्णव. देव म्हणतात, ऐक दीक्षा नामाची युक्ती,
ऐक दीक्षा नामाची युक्ती,
दे चारी पुरुषार्थ चारी मुक्ती,
दे चारी पुरुषार्थ चारी मुक्ती,
निशेष अविद्येची नाशी स्थिती,
निशेष अविद्येची नाशी स्थिती,
दीक्षा व्युत्पत्ती त्या नाव.
दीक्षा व्युत्पत्ती त्या नाव.
अर्थ लक्षात घ्या. आता दीक्षेचे लक्षण देव सांगत आहे, जे चार पुरुषार्थ व चारही मुक्ती देते आणि अविद्येचा पूर्णपणे नाश करते, तिचं नाव दीक्षा असे आहे असं देव या ठिकाणी म्हणत आहे. आपल्याला आता याचं विश्लेषण लक्षात घ्या. बघा, दीक्षा ही सद्गुरूंकडून घ्यायची असते आणि दीक्षा घेत असताना सद्गुरू आपल्याला एक मंत्र आपल्या अंतःकरणामध्ये देत असतात आणि ते मंत्र असं सामर्थ्य ठेवतं जे आपल्याला चारही पुरुषार्थ म्हणजे कोणते, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. धर्म म्हणजे कर्तव्याचं पालन, अर्थ म्हणजे पैसा कमविणे, धन कमविणे, काम म्हणजे संतती निर्माण करणे आणि मोक्ष म्हणजे मुक्तीला प्राप्त करणे. असे चारही पुरुषार्थ या दीक्षेने प्राप्त होत असतात. त्याचबरोबर देवाने सांगितलं की चारही मुक्तीसुद्धा या दीक्षेने प्राप्त होतात. तर चारही मुक्ती कोणत्या? सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. सलोकता म्हणजे देवाच्या लोकात जाणं, स्वरूपता म्हणजे देवासारखं रूप प्राप्त करणं, समीपता म्हणजे देवाजवळ जाणं, देवाजवळ राहणं आणि सायुज्यता म्हणजे देवाशी एकरूप होऊन जाणं. देव आणि तो भक्त वेगळा राहत नाही. अशा प्रकारे चारही मुक्ती या दीक्षेने प्राप्त होतात असं देव म्हणत आहे. त्याच्याही पुढे देव म्हणतो की हे पूर्णपणे अविद्येचा नाश या दीक्षेने होत असतो. आता या दीक्षेने काय होतं तर अविद्या म्हणजे काय, हे जे मायारूपी जग आहे, हे जे आपल्याला खरं वाटतंय ते अविद्या आहे आणि शाश्वत असं परब्रह्म जे आहे ते कणा कणामध्ये सर्वत्र एकच ईश्वर नांदत आहे, एकच परब्रह्म सर्वत्र भरलेला आहे. हे जेव्हा आपल्याला अनुभवाला येईल तेव्हा आपल्याला विद्या प्राप्त झाली असं म्हणता येईल. म्हणून माया हे अविद्या आहे आणि या संपूर्ण अविद्येचा नाश करण्याची ताकद या दीक्षेमध्ये असते असं देव या ठिकाणी म्हणत आहे. अशा प्रकारे दीक्षेची व्याख्या देवाने या ठिकाणी केलेली आहे आणि दीक्षा मंत्र जे सद्गुरू आपल्याला देत असतात त्या मंत्रामध्ये असं सामर्थ्य असतं की ते हे चारही मुक्ती, चारही पुरुषार्थ आणि अविद्येचा नाश करू शकते. त्या मंत्राचं सतत चिंतन, मनन, सतत पठन आपल्या मनामध्ये जर चालू असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. आता ह्या दीक्षा मंत्राचं जे पावित्र्य आहे ते राखून ठेवण्यासाठी हे दीक्षा मंत्र गुप्त असलं पाहिजे. जसं